नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आज आपण जाणार आहोत धनेगाव येथे रोकडेश्वर हनुमान मंदिरास भेट देण्यासाठी, जे की पंचक्रोशीत पू पूर्णपणे असं खूप प्रसिद्धी आहे. तर आज माझ्यासोबत आपण पण दर्शन घ्या. तर चॅनल आपलं लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, तर मी सध्या उभा आहे आर टी ऑफिस समोर. तर आपल्याला निघायचं आहे सरळ. चला तर मग, इथं बघू शकता बाबळगाव हे बोर्डची पाटी आहे. तर ह्याच्या पुढला जो लेफ्ट येईल त्या लोफ्ट लेफ्टला आपल्याला टर्न व्हायचा आहे. बघू शकता, ओके, इथं बोर्ड दिसतोय तुम्हाला सोनवती आणि धनेगाव. तर इथं लेफ्ट घ्यायचं आपल्याला. आतमध्ये आपण शिरलो आहे धनेगावच्या दिशेने. लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला इथं दोन रस्ते दिसतात, एक उजव्या साईडला जायला, एक डाव्या साईडला. तरी आपला उजवा साईड सिलेक्ट करायचा आणि आतमध्ये आपल्याला जायचं सरळ. थोडासा रस्ता खराब आहे, तर येताना नक्की काळजी घ्या थोडीशी. खूप मोठी इथं वीटभट्टी दिसत आहे. सध्या काम चालू आहे ते वीटभट्टीचं, पाहू शकता. खूप मोठी इथं वीट वीटभट्टी पण आहे. आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट, म्हणजे टर्नला एकच राईट आहे. तर इथं राईटला आपल्याला ओळायचं आहे. बघू शकता सुंदर असं दृश्य गावाकडील आपल्याला इथं अनुभवायचं नक्की मिळणार आहे. तर इथून लेफ्ट घेतला, लेफ्टला आपण सरळ जातोय, हे पाहू शकता. आता इथून सरळच जायचं आहे, कुठं थांबायचं नाही. इथं पाहू शकता हे छोटंसं डबकं साचलेलं आहे, इथं लहान लेकरं एन्जॉय करत आहे धोंडे मारून, बघू शकता.
आपल्याला अजून तसंच जायचं आहे, मध्ये एक तीन चार किलोमीटर असेल अंदाजे. थोडासा रस्ता खराब आहे पावसामुळे, छोटे छोटे. आपण ऑलमोस्ट धनेगावच्या वेशीवर आपण आलेलो आहोत आणि वेशीवरच मंदिरचे भव्य कमान आपल्याला दुरून दिसत आहे. तर मंदिर खूप जवळ आलेलं आहे, पाहू शकता. निसर्गरम्य वातावरण, चारी बाजून आपल्याला हिरवळ दिसत आहे, पाहू शकता. हे पाणी साचलेलं आहे कालच्या पावसामुळं आणि हे सगळे छोटे छोटे डोंगर आपल्याला दिसत आहेत, पाहू शकता. आणि आपण इथं सध्या आलेलो आहे, हे पाहू शकता रोकडेश्वर मंदिर धनेगाव, जे की खूप प्रसिद्ध आहे. आणि हे आपण जे आलोय आता रोड हे लातूरून आलेला आहे आणि हे रोड सरळ जातोय धनेगावच्या दिशेने. तर आपल्याला आता हे उजव्या साईडला आतमध्ये जायचंय, ते रोकडेश्वर हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम. आपण हे बघू शकता इथं चिखलानं ट्रॅक्टर फसलं होतं, गाळ खूप असल्याने, तर यांचं स्वच्छता मोहीम चालू आहे. हा चालू आहे चालू आहे, बघू शकता. हे थोडंसं गावभाग असल्यानं इथं शेतातून ट्रॅक्टर वगैरे काढते वेळेस चिखलाचा थोडासा सामना करावा लागतो. हा डांबरी रोड आहे, पण ह्या डांबरी रोडवर आपण पाहू शकता किती प्रमाणामध्ये चिखल आपल्याला दिसत आहे, कारण की वाहनं पाऊस सततधार चालू असल्यामुळं गेल्या सात ते आठ दिवसापासून त्याच्यामुळं चिखलाचा भरपूर प्रमाणात इथं अतिरेक झालेला आहे. पाहू शकता जागोजागी इथं पाण्याचे ढीग साचलेले आहेत. हे आपण इथून येताना थोडंसं स्लोली घ्या, कारण चिखलाचा ढीग खूप प्रमाणात इथं साचलेला आहे. आपण मंदिर परिसरात पोहोचतच आहोत, तरी आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू बघू शकता. निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकता. हे आहे मंदिर, आपण पोहोचतच आहोत.
बघू शकता सुंदर असा परिसर आणि हे मंदिर, हे लहान मुलं इथे खेळत आहेत. चला तर आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला मंदिरचा सगळा परिसर दाखवतो. तर मित्रांनो, आपण रोकडेश्वर हनुमान मंदिर येथे आलेलो आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला संपूर्ण मंदिर परिसर आपल्या मार्फत दाखवत आहे, तर तुम्ही एकदा पाहून घ्या. तर आतमध्ये प्रवेश केलो आपण. तर हे सभामंडप आपले ग्रामस्थाला भेटण्यासाठी, भक्तांना भेटण्यास बसण्यासाठी इथं भजन कीर्तन होत असतं. तर हे भव्य सभामंडप मंदिरच्या समोर आपल्याला दिसत आहे. तर इथं जागोजागी घंटा इथं आरतीच्या वेळेस वाजवल्या जातात. तर आपण सध्या रविवार असल्यामुळं मंदिर बंद आहे, इथं पुजारी पण नाही आहेत, पण आपण प्रयत्न करू हनुमानाचं दर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. हे पाहू शकता, हे आहे हनुमानाची मूर्ती, जे रोकडा रोकडेश्वर हनुमान म्हणून प्रसिद्ध आहे आणि ही स्वयंभू मूर्ती आहे, तुमच्या माहितीच तो. इथल्या ग्रामस्थांकडून आपण ऐकून घेऊ याचं फुल स्टोरी काय आहे ते. तर आपल्यासोबत छोटे लहान मित्र पण आहेत, त्यांच्या तोंडून पण आपण त्यांच्या गावचं दैवत असलेलं रोकडेश्वर हनुमानबद्दल थोडंसं माहिती जाणून घेऊ. भैया, नाव सांग तुझं, काय नाव?
माझं नाव साईनाथ चंद्रकांत बंडगर.
बरं, तुझं नाव भैया?
माझं नाव शिवम किशन चुंचलवाड.
बरं बरं. हे मंदिर तुमचं प्राचीन आहे, खूप जुनं आहे का?
हां, हे मंदिर
कधीपासून आहे मंदिर?
मंदिर शे
एकोणीसशे हां हां
काळातलं, एकोणीसशेच्या काळातलं आहे.
हो.
बरं, ही मूर्ती स्थापना कशी आहे? स्वयंभू आहे का स्थापन केलेली आहे?
स्थापन केलेली आहे. इथं आधी विहीर पाडताना ती मूर्ती सापडली आहे, मग ती म्हणजे स्थापन केली आहे.
अच्छा अच्छा, मग ती मूर्ती स्वयंभू खाली जमिनीतून आली वर, त्याच्यानंतर तुम्ही स्थापना केली त्याची.
हो.
हां,
हो.
बरं
अजून पुन्हा दर शनिवारी आम अमावस्याला इथं महाप्रसाद असताय
शनिवारी महाप्रसाद.
बरं,
आणि शनिवारी दर तिथं चांदीचा मुखवटा तिनं असताय सकाळी.
मारुतीला.
हां, आणि अभिषेक असताय सकाळी.
हो.
अच्छा, आणि हे पाठीमागच दिसतंय हे सभागृह कशाचं आहे? विश्रामगृह आहे का?
ती अं, ही भंडार कक्ष आहे
ते
अच्छा
पावसाळ्यात.
भंडार कक्ष, विश्रामगृह.
अच्छा, मंदिरचंच आहे का?
हां.
हो.
अच्छा, इथे सगळं जेवण बनवलं जातं का फक्त सामान ठेवलं जातं ते
हा, सामान
जेवण जेवण पण
अन्नधान्य धान्य?
दोन्ही पण.
बनवलं जेवण.
आता थोड्या दिवसाखाली सप्ताह झाला एक मोठा.
हां.
हां,
आणि ते.
इकडं असं जेवायला बनवतात, इकडं हे असतंय, इकडं जत्रा होती.
इकडं का?
हम्म आणि रंगनाथ देवाचा पण सप्ताह ह्या वर्षी झाला नाही, दरवर्षी होत आहे.
अच्छा,
मग पुन्हा काही लातूरचे लोक इथं अं, हे अन्नकूट करतात.
हां, अन्नकूट करतात. हां,
एक वेगळा पुजारी बदलतो.
अच्छा,
हा.
म्हणजे दरवर्षी एकच पुजारी तर नसतोय, प्रत्येक वर्षी वर बदलतो.
हां हां म्हणजे गावातले अ, पुजारी म्हणून मानतात, म्हणजे असं दिल्या जातात.
तसं का बरं, काय कारण आहे? मान आहे, मान आहे.
हां, त्यांना प्रत्येक वर्षी एक वर्ष ह्याच्याकडे, एक वर्ष त्याच्याकडे असं दिल्या जातं.
हां, असं आहे. हां, म्हणजे ते एक एक वर्षाचं बदलत राहतात.
हां हां
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे प्रथा आहे तसं पहिल्यापासून.
हां
तर अजून दाखव मला मंदिर परिसरमधली. तू म्हणला तसं तिथं देवाचा धोंडा काहीतरी आहे, काय आहे गोष्ट सांग बरं.
हां.
सर बोला.
चला तिकडं एक अ, देव आहे.
हां, घुसायचं पायात काय तर बाय
नाही,
बाबळीचं दिसलेलं इथं झाड. दमान चला बघ. हे काय?
इथं ही एक देव आहे, इथं बसत्यात, खाली एक बंदा ठेवून जर हात ठेवून विष मागत्यात.
हां हां हां, चिंतामणी, चिंतामणी देव आहे.
म्हणजे हां हां, आणि ती फिरला तर खरं होते.
अच्छा, हां, अच्छा, चिंतामणी थोडक्यात.
हां हां
म्हणजे ज्यांना कुणाला काही पुढलं भविष्याचं काय आहे काय नाही कळायचं असेल तर ते ह्याच्या मार्गात आपण त्यांनी बघू शकते.
हम्म हम्म हा
ओके, ठीक आहे. ही जमीन सगळी मंदिरची आहे का शेतकऱ्याची आहे?
हम्म, नाही, शेतकऱ्याचे.
अच्छा, मंदिर संस्थांची एवढीच जमीन आपल्या जेवढं दिसतंय तेवढं.
हां हम्म इथपर्यंत र रस्ता लेवल.
अच्छा अच्छा, ठीक आहे. ही सगळे शेतकऱ्याची, बाकी शेतकऱ्याची जमीन.
हो, ही एवढी तेवढी ही आहे आणि तेवढीच ही आणि इकडची ती दरवर्षी सप्त्याला इथले एक शेतकरी आहे त्यांनी असं त्यांनी देतात जागा.
अच्छा अच्छा, हां हां, जागा देते जीव घालायला, पंक्ती बसायला.
हां हां.
अच्छा, छान छान छान. बघू शकता लहान लेकराला पण किती अट्रॅक्शन आहे आपल्या गावातील देवतेबद्दल आणि ती सगळी इथली परंपरा, इथल्या सप्ताह कसं चालते काय नाही त्याला एकदम अप्रुगीने तो सांगतोय.
आणि इथला सगळा कारभार त्यांनी सांभाळत होते.
अच्छा,
म्हणजे आता दिंडी दिवशी त्यांनी गावातून सगळी दिंडी ही करून, मूर्ती ही करून आणून इथं हा, म्हणजे पूजा.
स्थापन करून. हां, मूर्ती पालखी पालखी हां, अच्छा अच्छा.
हा हा पूजा दिंडी.
दिंडी आल्यानंतर पालखीचे पूजन वगैरे हे ते सगळं नियोजन सगळे हे करत होते पहिले.
हा करून
ह्यांचं नाव काय?
रंगनाथ देव.
रंगनाथ देव.
रंगनाथ देव. बघू शकता रंगनाथ देव महाराजांची इथे मूर्ती आहे आणि इथले त्यांनी सर्वस्व होते पहिला, बरोबर आहे.
हो.
ओके. आपल्यापैकी बहुत खूप जणांना माहिती असेल मंदिर हे, पण ज्यांना कुणाला माहिती नाही त्यांच्यासाठी खास आपण हा व्हिडिओ बनवत आहे. पाहू शकता सुंदर मंदिर आहे आणि इथं देवाचा सानिध्यात आल्यानंतर एक प्रकारचं वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळते आणि एक समाधान ह्यामार्फत आपल्याला भेटते. तर हेच आपला छोटा इथल्या रोकडेश्वर मंदिराची एक खासियत आहे की इथं मारुती नवसाला पावतो, बरोबर आहे.
हम्म, हो.
तर इथं लोक बाहेरून येऊन इथं नवस मागतात का?
हम्म खूप प्रसिद्ध देव आहे.
अच्छा
लातूरचे पण लोक येतात, लातूर बाहेरगावचे.
अच्छा, इथे येऊन नवस मागतात, पुन्हा पूर्ण झाल्यावर फेडतात.
हा हा हा
फक्त जे आपण करायला तेच खरं होतं.
अच्छा, जे खरं आहे सत्य आहे
हा हम्म
हम्म.
ते तुम्ही मागा, तुम्हाला ते मिळेल, असं ह्याच्यातून सिद्ध सत्याची बाजू फक्त, बरोबर आहे.
हम्म हम्म सत्याची बाजू. हा
बघू शकता लहान मुलांना पण हे सगळं प्राचित्य आलेलं आहे. इथं जे गोष्टी घडतात ते त्यांनी समोर दिसल्यामुळं ते सगळं सांगत आहेत. हे देव नवसाला पावणारा आहे. तर एक वेळेस अवश्य भेट द्या. पाहू शकता अजून एकदा हे सगळं वातावरण आपल्याला इथं छानपैकी आहे. आणि गावातील ग्रामपंचायतीनं बांधलेलं मंदिर सगळे परिसर इथे त्यांच्या प्रयत्नात
हा. आणि अजून पुन्हा काही जणांची नाही देणगी नाही, ही पूर्ण झाल्यानं त्यांनी खुर्च्या आहे ते सगळं बसवले खुर्.
देणगी पण आहे. अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो बघू शकता हे आपल्या लातूरपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेलं हे धनेगाव येथील रोकडेश्वर मारुती मंदिर, जे की नवसाला पावणारा मारुती असं हे प्रसिद्ध आहे. ह्या गावातच नाही तर आजूबाजूच्या शहरामध्ये पण लोकांना इथं प्रसिद्धी आलेली आहे. ते इथं येऊन नवस बोलतात आणि फेडतात पण. आणि मारुतीराय त्यांचं नव बोल त्यांना त्यांना जी काही इच्छा त्यांची आहे ते पूर्ण करण्यात मारुतीराया समर्थ आहेत. तर नक्की एक वेळेस इथं भेट द्या. आपल्या लातूरमधील हे एक प्रसिद्ध असं नवसाला पावणारा मारुती म्हणून उद्यास आलेला आहे. तर रोकडेश्वर मंदिर धनेगाव इथे नक्की भेट द्या. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण असंच धार्मिक म्हणा विविध घटकातील गोष्टी जे काही आपल्या लातूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये विशिष्ट आहेत ते आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. तर चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.